तर बीडमध्ये पंकजा मुंडे समर्थक आणि शिंदे गटात तणाव निर्माण झालाय. पंकजा मुंडे समर्थकांनी कुंडलिक खांडे यांचं कार्यालय फोडलंय. बीड इथल्या शिवसेना जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांच्या जालना रोडवरील कार्यालयाची तोडफोड केली आहे. अज्ञातांनी ही तोडफोड केली असून पोलीस आता घटनास्थळी दाखल झालेत. कुंडलिक खांडे यांची कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. यात पंकजा मुंडे यांना निवडणुकीत पहिल्यांदा धोका दिल्याचं म्हटलं होतं. त्यानंतर आता पंकजा मुंडे समर्थकांनी खाडे यांचं कार्यालय जे आहे ते फोडल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे पंकजा मुंडे समर्थक ही ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर चांगलेच आक्रमक झाले आणि त्यानंतर कुंडलिक खांडे यांचं हे कार्यालय फोडण्यात आलेलं आहे. दरम्यान हा सगळा वाद ज्या ऑडिओ क्लिपमुळे निर्माण झाला त्या क्लिपमध्ये नेमकं आहे काय पाहूया.
काय म्हणले, एवढे म्हणले, मी तुम्हाला एक याच्यावर लिहून देऊ का म्हणले. मी म्हणलो नाही साहेब. म्हणजे इथपर्यंत केलं त्यांनी.
हां,
आता आपण दिलेला शब्द पाळला, त्यांनी पाळला. आता मी पूर्ण काम केले बाप्पाचं माळा जवळा सोडून. माळा जवळ बी कसं जे तुतारी म्हणलं त्याला तुतारी, जे करण्यासारखं आहे त्याला कमळ. ते बी लईतले माझ्या गावात 100-200 मतं जास्त होतील कोणाला, ताईला.
बरोबर. हो हो, ताई नाही, बरं, ते आपल्या रेप्युटेशनसाठी.
ते बी करून घेणं गरजेचं होतं मला. उद्या ओबीसी गावात ओबीसीचे मतं मला पाहिजे उद्या निवडणूक लढताना, मला जातीवादी शिक्का नको, त्याचाही फायदाच होणार आहे.
बरोबर
जवळा प्लस होणे विधानसभेला फायदाच आहे ओबीसी मतं घेण्यासाठी, पार्टीचं नुकसान नाही त्यात.
बरोबर.
मी जरी जवळा मतं
तो एक गाव आहे ना, तो आपला त्याच विशेष आहे.
हां, पण बाकी 376 बूथवरली सगळी यंत्रणा मी बाप्पा ते तितकंच खरं प्रामाणिक दिली ह्यावेळेस.
बरोबर
हां, म्हणजे मी माझ्या आयुष्यात पंकजा मुंडेला पहिल्यांदा धोका दिला,
बरोबर. नुसती यंत्रणा नाही, पैसे देऊन यंत्रणा नाही, पैसे देऊन यंत्रणा.
पैसे बी दिलेत मी बाप्पाला. हां
मग जयंत पाटील, आता काय झालं, मी सापुद्र्याने इकडे गेलो, मग आम्ही आता ह्याला होतो वाळव्याला.
हां, सगळे यंत्रणा दिली मी ह्यावेळेस. आणि मी प्रामाणिकच बाप्पाचं काम केलं ह्यावेळेस मनातून. काय झालं बरं का, म्हणजे या वातावरणामुळे तर नाही, मी आधीच ठरलं होतं बाप्पाचं काम करायचं.
आपलं झालं, चर्चा झाली.
4-5 महिने आधीच ठरलं होतं. बाप्पाला उभा करण्यात सुद्धा मी बायला विचारा, त्याचं मत परिवर्तन करण्यात मी किती कारणीभूत आहे.
बरोबर.
म्हणजे सगळ्या प्रक्रियेत मी बाप्पासोबत रात्र थांबलो मुंबईत.
हे खालच्या पातळीचे धन्यांवाल्या
कोण अरे म्हणून तर त्यांच्या उरावर यायचे ना आपल्याला, त्यांना खेटून आपण काही विषय नाही.
नाही मग
बीडमध्ये एखादा धनंजय मुंडेची आपण गाडी फोडू, मी फोडतो.
माझ्यासारखा फाटका माणूस खेळतो आहे.
अरे मी हा हा आपण करू ते, पण कधी ते इकडं आल्यावर मग ते फोडलेत मी माझे.
तुम्ही तर इकडं आल्यावर त्याला एक ठोका किंवा एक दगड आपण 50,000 प्लस 1 कोटी 2 कोटी खर्च होत कमी होत आपल्या तेवढ्या एका ठोक्यात.
हा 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 नाही प्रेस घेऊन बी काही बोलतो मी पुन्हा, तसलं नाही, अंगावर बी जातो पुन्हा प्रेस घेऊन ते बी लोक जाहीर चॅलेंज करू त्याला पण.
प्रश्नच नाही. करू आता पण उद्याच्याला.